आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे, उपप्रांत प्रधान, भारतीय योग संस्थान, दिल्ली. भारतीय योग संस्थान पूर्ण भारतभर आणि जगभर साडेचार हजारपेक्षा जास्त ठिकाणी निशुल्क योग वर्ग तीनशे पासष्ट दिवस चालवत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या अंतर्गत बऱ्याच ठिकाणी योग वर्ग सुरू झालेले आहेत, जसे सोलापूर, जालना, बीड, जळगाव या ठिकाणी योग वर्ग सुरू झाले आहेत. आज श्री सोलापूर या ठिकाणी चौथे शंख प्रक्षालन शिबिर मोठ्या उत्साहात पार पडले. ह्या शिबिरामध्ये जवळपास नव्वद साधकांनी भाग घेऊन त्याचा लाभ घेतलेला आहे. शंख प्रक्षालन म्हणजे शंख म्हणजे पोट, प्रक्षालन म्हणजे धुणे. आपल्या मुखापासून गुदापर्यंत जो शरीरातला आतला भाग आहे त्याला पाण्याने नॅचरली धुवून काढण्याची ती एक प्रोसेस आहे, सिस्टीम आहे. याच्यामध्ये आपण दोन ग्लास कोमट थोडंसं मीठ टाकलेलं पाणी पितो, पाच आसनं करतो, ताडासन, तिर्यक ताडासन, कटी संचालन, तिर्यक भुजंगासन आणि उदर आकर्षण. हे आसनं पाच पाच वेळेस करायचे आहेत, जेणेकरून आपल्या शरीरातला मळ आहे वरून खाली येतो, नंतर पुन्हा खाली, नंतर खाली, खाली आणि शेवटी टॉयलेटद्वारे आपला मळ बाहेर निघून जातो. अशी ही क्रिया आपल्या शरीरासाठी फारच उपयोगी आहे. वर्षातून दोन वेळेस शंख प्रक्षालन करणे जरुरी आहे, कारण ज्यावेळेस ऋतू बदल होतो आपल्या रक्तामध्ये अशुद्ध रक्त जास्त तयार असतो, टॉक्सिन जास्त जमा असतात, ती बाहेर काढण्याची ही साधी सोपी पद्धत आहे. योगाभ्यासामध्ये षटकर्म विज्ञान सांगितलेलं आहे, म्हणजे शुद्धिक्रियाचे सहा प्रकार, बाह्य शुद्धी, आंतरिक शुद्धी. आंतरिक शुद्धीचे जे सहा प्रकार आहेत ते आहे धोती, बस्ती, नेती, त्राटक, नवली आणि कपालभाती. ह्यापैकी काही क्रिया आम्ही शंख प्रक्षालनाला जोडून घेतो. त्यातलं धोतीमध्ये आम्ही वमन ही क्रिया जी आहे, वमन किंवा कुंजल क्रिया ही करतो, पाणी पिऊन तोंडाद्वारे बाहेर काढणं. दुसरं आहे रबर नेती, एका नाकातनं रबर ट्यूब टाकायची, दुसऱ्या नाकातनं बाहेर, तोंडातनं बाहेर काढायची आणि तिला खालीवर केलं तर नासाग्रामध्ये जो मळ किंवा विषाणू अटकलेले आहेत ते बाहेर येण्याची ही एक प्रोसेस आहे. जे विषाणू आपल्या नाकामध्ये अडकतात श्लेष्माला, ते बाहेर काढण्याची एक चांगली नॅचरल पद्धत आहे. ने रबर नेती झाल्यानंतर जलनेती करायची असते. एक पात्र आहे, त्याच्यात साधारणतः पाचशे एम एल पाणी असतं, त्याला तोटी असते. एका नाकातनं पाणी टाकून दुसऱ्या नाकातनं बाहेर काढायचं, तेच अर्धा लोटा दुसऱ्या नाकातून टाकून पहिल्या नाकातनं बाहेर काढायचं, याला जलनेती असं म्हणतात. त्यामुळे नाकामधले जे जे विषाणू आहेत ते सर्व नॅचरली बाहेर बाहेर येतात आणि आपल्याला भविष्यात होणाऱ्या रोगापासून आपल्याला मुक्ती मिळते. चौथी आहेत नेत्रधोती. डोळे, आजकाल डोळ्यांचे विकार खूप वाढत आहेत. स्क्रीन टाइम वाढल्यामुळे डोळ्यावरचा तणाव वाढत आहेत. वा वातावरणामध्ये प्रदूषण वाढल्यामुळे तणाव वाढत आहेत. तो कमी करण्यासाठी ही नेत्रधोती आहेत. आयवॉश कप असतात, त्याच्यात डोळ्यात पकडायचे ना डोळे गोल गोल फिरवायचे त्या पाण्यामध्ये, जेणेकरून सर्व मळ ताण त्यातनं निघून जातो. अशा ह्या वेगवेगळ्या क्रिया षटकर्म विज्ञानमध्ये सांगितलेल्या आहेत. काही बाहेरचं केमिकल न घेता किंवा काही खर्च न करता आपण स्वतःला आतले टॉक्सिन सहजपणे बाहेर काढू शकतो, एवढी ताकद ह्या शुद्धिक्रियामध्ये आहे. तसं हे चौथं शुद्धिक्रिया इथे फार उत्साहात पार पडलं. असे दर सहा महिन्याला आम्ही शिबिर अरेंज करत असतो, जेणेकरून आमच्या शरीराची ती शुद्धी होत असते आणि सर्व जो टॉक्सिन्स आहेत शरीराच्या बाहेर पडत असतात. यातलं शंख प्रक्षालन हे सहा महिन्यातून एकदा करायचं आहे. रबर नेती, जल नेती आणि नेत्रधोती ह्या दररोज क्रिया करायच्या आहेत. नेत्रधोती दिवसातून दोनदा केली तरी चांगलं आहे, सकाळी आणि संध्याकाळी, जेणेकरून आपले डोळे चांगले राहतात. वमन क्रिया पंधरा दिवसातून महिन्यातून एकदा केली तरी चालते. तसंच इनिमा आहे तो पण तुम्ही महिन्यातून एक दोन महिन्यातून एकदा केला तरी चालतो. अशा पद्धतीने या शुद्धिक्रिया आहेत. धन्यवाद.